Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुढील शंभर दिवसांमध्ये करावयाच्या कामांचा विभागनिहाय आढावा मुख्यमंत्री घेत असून देण्यात येणाऱ्या निर्देशाचे सर्व संबंधित विभागांनी पालन करावे. या कामात हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असे निर्देश बारामती परिसरात सुरू असलेल्या विविध सार्वजनिक विकास कामांच्या पाहणीप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना केलाय. पवार म्हणाले, राज्य शासनानं पुढील शंभर दिवसांमध्ये करावयाच्या कामांबाबत कार्यक्रम हाती घेतला असून त्याची अंमलबजावणी करण्यात येते आहे. या अंतर्गत तालुक्यात असलेले विविध शासकीय कार्यालय, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, महाविद्यालय, पोलीस ठाणे परिसराची मोहीम स्वरूपात स्वच्छता करावी. अनावश्यक कागदपत्रे काढून टाका. खराब आणि वापरात नसलेली वाहने निर्लेखित करावीत. अवैधरित्या मद्यनिर्मिती, वाहतूक, विक्री तसेच गुन्हेगारी वृत्तीला आळा घालण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. घनकचरा आणि सांडपाण्याचं व्यवस्थापन करावं. शासकीय रुग्णालयात सेवा अधिक दर्जेदार पद्धतीनं द्यावीत. असंघटित कामगारांना शासकीय योजनांचा लाभ देण्याकरिता आराखडा तयार करावा. आपल्या कार्यालयाचे संकेतस्थळ सुसज्ज करा. माहिती अधिकार कायद्यानुसार मागितली जाईल अशी सर्व माहिती अगोदरच संकेतस्थळावर उपलब्ध करून द्या. नागरिकांचे दैनंदिन जीवन सुखकर व्हावे यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या कार्यालयात राबवण्यात यावे. नागरिकांना घरपोच सेवा उपलब्ध होईल या दृष्टीने नियोजन करावे. नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणे निकाली काढावे. शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पिण्याचं पाणी, स्वच्छ प्रसाधनगृह, बैठक व्यवस्था आदी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रशासकीय कामकाजात गतिमानता येण्याकरिता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. सर्व संबंधित विभागांना पुढील शंभर दिवसात ठोस कामगिरी करून राज्यात क्रमांकाचा तालुका राहील या दृष्टीनं प्रयत्न करावे. शहराकडे नागरिकांचा ओढा वाढत असल्यानं नागरीकरण गतीनं वाढत आहे, हे लक्षात घेत नागरिकांच्या सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून विकासाची कामे करावीत. आगामी काळातील हवामानातील बदल, तापमानातील वाढ लक्षात घेता बारामतीच्या परिसरात अधिकाधिक वृक्षारोपण करावे. पथपदावर चालताना झाडांच्या फांद्यांमुळे नागरिकांना अडथळा निर्माण होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण होणार नाही तसेच वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नियोजन करावे. याकरिता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करा. शहरात सर्वत्र आकर्षक एलईडी जाहिरात फलक उभारण्याची कार्यवाही करावी तसेच दर्शनी भागात दिशादर्शक फलक लावण्याची कार्यवाही करावी. शहराचं विद्रुपीकरण करणाऱ्यांवर कारवाई करावी. कामे पूर्ण झाल्यानंतर देखभाल दुरुस्तीच्या अनुषंगाने उत्पन्नाचे स्रोत नगर परिषदेनं निर्माण करावेत, असे निर्देश पवार यांनी दिले आहेत. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी हनुमंत पाटील, महावितरणचे मुख्य अभियंता धर्मराज पेटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पवार, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल, गटविकास अधिकारी अनिल बागल, मुख्याधिकारी महेश रोकडे आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.